नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपण सकाळी आलो आपल्या वावरात हरभरावाल्या, कारण आपल्याला कांद्यात पाणी लावायचं होतं आणि सकाळची लाईन होती आपली. सकाळची म्हणजे रात्रीची, रात्री 1 वाजता आली आहे, 12:45 वाजता. आणि 12:45 वाजता म्हणजे 1:30 वाजता, सॉरी 1:30 वाजता आली आणि रात आता सकाळी 9:30ला जाईल ते. त्याच्यामुळं आपल्या हरभरा कांद्याला लय दिवस झाले पाणी नव्हतं दिलं, हरभऱ्याच्या राहिलं होतं ते, म्हणून आज आपण दिलं, चालू केलं आहे. हे बघा, तर बघा मित्रांनो, हा आहे आपला हरभरा, तुम्हाला माहितीच आहे. आणि आज दिनांक आहे 8 फेब्रुवारी 2026. तर पहा, आपलं म्हणजे शेवटचं पाणी झालेलं आहे आणि घाटे पहा, शेवटच्या पाणी आपण दिल्यानं घाट्यावर म्हणजे हरभऱ्यावर काय परिणाम पडला हे तुम्हाला दिसते. बघा, आपले घाटे भरून हे बघा कसे आहे, भरण सुरू आहे आणि शेवटच्या घाट्यापर्यंत चांगल्या प्रकारे भरण सुरू आहे. बघा, नाही हे बघा कशा प्रकारे, हे बघा भरलेला आहे हा घाटा. हे जे आहे वरचे आता हे 1 2 हे भरल ते जे गेले मित्रांनो ते जाऊ द्या, पण जे आहे त्याच्या भरणीसाठी अवश्य पाणी द्या. हे बघा, पाणी दिल्यामुळं काही मित्र कमेंट्स करत होते की आमचा हरभरा पिवळा पडला आहे पाणी दिल्यामुळं. पडू द्या मित्रांनो. हे बघा, माझे असे टाले टाले झालेले आहे, दिसते तुम्हाला. हे बघा, हे इथं, हे इथं, हे नॅचरल प्रोसेस आहे मित्रांनो. आणि त्यामधले हे बघा, <clears throat> आपण जाऊ आता. हे बघा, हे जे पिवळे झाडं किंवा हे असे टाले टाले पडून राहिले, आमच्याकडे त्याला टाले म्हणते, तेव्हा ते तुम्हाला दिसते तिथं, हे सगळे हे पिवळे पिवळेच आहे. परंतु मित्रांनो, इथले घाटे भरलेले आहे. समजा ज्या ठिकाणचे पिवळे तुम्हाला, हे बघा, हे घाटे पूर्ण पार भरलेले आहे शेवटपर्यंत. आणि जर असे घाटे पिवळे भरून जर म्हणजे असे घाटे पूर्ण भरून जर टाले पडत असेल पिवळे, तर घाबरू नका मित्रांनो, ही नॅचरल प्रोसेस आहे, नॅचरल प्रोसेस आहे. आणि घाटा भरलेला आहे. आणि ज्या ठिकाणी घाटा भरून जर असे पिवळेच राहत असन, आता हे पहा मित्रांनो, हे झाड हे झाड पहिलंच आहे. हे बा, हे पार पोचे आहे. हे आपल्या बुरशीनं मेलेले आहे. हे झाड बुरशीनं पिवळं पडलेलं आहे, कारण हे बुरशीनं पिवळं पडलेलं झाड हे पोचच असते. बा, पोच आहे हे भरलेलं नाही आहे, हे बुरशी आहे. <clears throat> आणि या ठिकाणी हे असे जे पिवळे झाडं पडून राहिले आणि त्याचे जर घाटे भरत असन तर ही नॅचरल प्रोसेस आहे मित्रांनो, ते पडू द्या, काही होत नाही. आपला हरभरा आता 15-20 दिवसांनं सोंगणीला येणार आहे. 15-20 दिवसांना म्हणा किंवा मग एका महिन्यानं म्हणा. हा जो पिवळा पिवळा पडला ना, हा लवकरच येते 15-20 दिवसानं, आणि झाली आपली प्रोसेस सुरू. कसं आहे मित्रांनो, झाडच आपल्याला सांगते की माझं आयुष्य संपलेलं आहे आणि आता मी सोंगणीला तयार आहे. ज्या ज्या ठिकाणी पिवळं पडलेलं आहे तिथून आता प्रोसेस सुरू झाली आहे आणि ज्या म्हणजे तिथले घाटे पूर्ण भरलेले आहे असं त्याचे संकेत आहे. आणि ज्या ठिकाणी हिरवे आहे तिथली अजून प्रोसेस पूर्ण व्हायची आहे. <clears throat> अशा प्रकारचं आपलं हे हरभरा आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की शनिवारी मी व्हिडिओ टाकील फवारणीची, आपण काय काय कसे कसे केले. तर मित्रांनो, काल शनिवारी झालं नाही माझ्याच्यानं, थोडं मला काम होतं, म्हणून आज सांगतो की आपली जी तीन फवारण्या झाल्या आपल्या, शेवटची जी होती ही तिसरी फवारणी ही आधीच आपण घेऊन घेतली आहे, म्हणजे 74-76व्या दिवशी आपण घेतलेली आहे. त्याच्यामुळं आता जी आहे म्हणजे पाणी दिल्यावर ते आपण घेतलेलं नाही, कारण वेळ पाहून आणि त्याचं नेमकं हरभऱ्यात काय सुरू आहे हे पाहूनच आपण पुढची प्रोसेस करा. पैसे वाया फुकट घालू नका. त्यावेळेस मी आभाळ होतं त्याच्यामुळं तो फवारा मारून दिला आणि त्या हरभऱ्याचा म्हणजे त्या फवाऱ्याचा मला फायदा भेटलेला आहे. तर कसा मित्रांनो, बरं मी तो काही विकत घेऊन घेतलेला नव्हता, तो घरचाच होता. घरचा म्हणजे आधीच्या याच्यातला उरलेला. माझ्याजवळ इमेमॅक्टिन आणि बॅराझाईड हे कीटकनाशक शिल्लक होते, ते चालटून पालटून घेतले मी. काही ठिकाणी इमेमॅक्टिन घेतले, काही ठिकाणी बॅराझाईड घेतले. त्यानंतर हारू होतं माझ्याकडे, हे होतं मिथाईल थायोपायनाईट म्हणजे आपलं रोको, ते घेतलं काही ठिकाणी, काही ठिकाणी साप घेतलं, असं दोन चार ठिकाणी दोन तीन असं म्हणजे हे घेतलं मी बुरशीनाशक. त्यानंतर chilli mix combo, chilli mix combo मित्रांनो मी ते स्पेशल विकत आणून घेतलं ते, आणि 05234 हे मी स्पेशल विकत आणून घेतलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये टाकासाठी. <clears throat> आणि बोरॉन हे पण स्पेशल आणलेलं आहे. म्हणजे फक्त मी तीनच स्पेशल विकत आणलेले आहे तिसऱ्या फवारणीसाठी. बाकी कीटकनाशक, बुरशीनाशक, त्यानंतर जे ह्युमिक ॲसिड होतं हे पण टाकलं, ते घरीच होतं पहिल्या याचं शिल्लक दुसऱ्या याचं शिल्लक, त्यामुळं ते पण टाकलं. फक्त मी बोरॉन, चिली मिक्स कॉम्बो आणि <coughs> आणि 05234चे पुडे खताचे, बस एवढंच विकत आणलं आहे. बाकी सर्व माझ्या आधीचं शिल्लक होतं, त्यामुळं तेच मी टाकलेलं आहे. आणि तो मी फवारा 74, 75, 76 म्हणजे 74 आणि 76व्या दिवशी असा मारला. मी 2 दिवस मारला, एक दिवस तिकडे मारला आणि एक दिवस इकडे मारला, असा मारला आणि त्याचा मला फायदा झालेला आहे. अजूनही माझ्या शेतात अळी नाही. बघा मित्रांनो, कुठंही. आता मी मारत होतो हे पाणी झाल्यानंतर, परंतु मला अळीच दिसली नाही आणि भरणसुद्धा चांगली आहे. भरण चांगली असल्यामुळे आणि अळी नसल्यामुळे मी कोणत्याही प्रकारचं म्हटलं फुकट औषध घालवण्यात किंवा पैसे घालवण्यात त्यात मजा नाही, त्यामुळं मग मी काही घेतलेलं नाही आणि फवारा पण मारले नाही. आपले 3 फवारे झालेले आहे आणि हा 74, 75 म्हणजे 10 दिवसाच्याच आधी फवारा झाला आहे. त्याच्यामुळं आपल्या हरभऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं, हे बघा, हे तर पूर्ण पार असं टालं झालेलं आहे. कारण हे जे झाडं आहे या झाडाच्यानं थोडासा पतला आहे इथला. हे बघा, हे इथला चांगला आहे, इकडला हे पूर्ण इकडलं पतला आहे. चांगल्या प्रकारे भरण आहे आपण पाणी दिल्यामुळे. पाणी अवश्य द्या मित्रांनो, चालढकल करू नका, कारण पाणी दिल्यानं शेवटपर्यंत जो आपला शेवटचा घाटा आहे तो शेवटपर्यंत भरतो आणि चांगला ठस भरतो. जर आपला तुमचा हरभरा जर 80 दिवसाचाच असेल आणि फवारणीची गरज असेल तर द्या मित्रांनो. माझ्या याला आत्ताच फवारणी झाली होती 74-76व्या दिवशी, त्याच्यामुळं आणि रोको इमॅमॅक्टिन झालेलं होतं आणि त्याचं हे प्रोसेस 8-15 दिवस राहतेच, त्याच्यामुळं माझ्या याच्यावर कोणत्याही प्रकारची अळी नाही, कतरण कुठं दिसत नाही आणि भरण पण चांगली आहे. 052 मारलं होतं मी, हे बघा कसं आहे बघा, आहे शेवटपर्यंत भरलेला आहे हा. हे बघा, हे बघा भरलेला आहे हा. वरची प्रोसेस पण हे बघा, हा थोडासा राहिला आहे, भरून येते तो. अशा प्रकारचा. अळी जास्त नसेल, बारीक चिरीकच अळी असेल, जे तुमच्याजवळ आधीचं शिल्लक असेल तेच मारा मित्रांनो. आणि जर तुमचे दिवस झाले असेल तर जास्त महागवाला मारू नका. आणि खूपच जास्त प्रमाणात अळी असेल तर एखादं तुम्ही बॅरेझेट नसेल मारला, जे तुमच्या 2 फवाऱ्यापर्यंत तुम्ही मारलेलं नसेल ते घ्या मित्रांनो. पुन्हा पुन्हा तेच तेच रिपीट करू नका. मग तुम्ही कोराजन घ्या, बॅरेझाईट घ्या, इमॅमॅक्टिन घ्या, काही घ्या, पण जे दुसऱ्या याच्यात घेतलेलं आहे दुसऱ्या फवारणीत ते घेऊ नका.
अशा प्रकारचा आपला हरभरा आहे. बघा कसा काही काही ठिकाणी आपले पण टाले पडलेले आहे. ही नॅचरल प्रोसेस आहे मित्रांनो. त्या ठिकाणचे घाटे भरलेले आहे आणि ज्या ठिकाणचे घाटे भरलेले नाहीत आणि भरण प्रोसेस सुरू आहे ते अजूनही हिरवे आहे. पण हा पण येऊन जाईल. आता 8 दिवसात हा पिवळा पडायला लागेल, कारण त्याची पण भरण प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा त्याचं म्हणजे पिवळं पडणं, आपोआपच पिवळं झाड पडणं ही प्रोसेस सुरू होते. असा आहे मित्रांनो हरभरा आपला. <clears throat> आज रोजी 88 दिवस कंप्लीट झालेले आहे आपल्या हरभऱ्याला. 100-105 दिवस घेते हरभरा आपला, काय 88 दिवस झालेले आहे. आणि आता हा जो फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला आपला हरभरा येऊन जाईल मित्रांनो. आपण वातावरण पाहून आपल्या हरभऱ्याची प्रोसेस करू. चला मी तुम्हाला त्या आवळातला हरभरा दाखवतो. हा मित्रांनो आपला इकडला हरभरा आहे. आधी आपण याला पाणी दिलेलं आहे. बघा कशी तिकी वाढलेली आहे इथली. आपण निंदन दिलेलं आहे, पण जे नाही इथं निंदन नाही दिलं आपण, त्या आवळात वरच्या आवळातच इकडे निंदन दिलं आहे. इकडे हे इकडे निंदन दिलेलं नाही आपण. त्या ठिकाणी बारीक बारीक झाडं होते, ते आता थोडेसे मोठे झाले. बघा मित्रांनो, हे बांबू असल्याच्यानं इथं हा जो पट्टा आहे निमणी शेजारचा हा पातळच आहे, याला बरोबर ऊन नाही भेटत, त्याच्यामुळं थोडंसं हे आहे. तिकडला थोडा चांगला आहे. बघा मित्रांनो कसा हरभरा आहे हा. इथं आधी पाणी गेल्यामुळं इथला हरभरा पूर्ण भरलेला आहे. हे बघा कसं आहे, 2 4 6 आणि 2 8 आणि 1 9, 9 9 आणि 4 13 आणि 1 14, म्हणजे एका फांदीला 14 असे घाटे आहेत. एक सोय नाही बरं, त्याची उपफांदी पकडून काही काही ठिकाणी जास्त आहे. आपण त्या दिवशी मोजले होते 40 39 असे, ज्याला उपफांद्या जास्त आहे त्याला घाटे पण जास्त. आणि म्हणूनच मित्रांनो हे बघा, आपण इथं दुसरं म्हणजे या ठिकाणी 3 पाने झाले या डोंग्यामध्ये आपल्या, आणि ते जिकडे ते जे वरचं आहे ते तर त्या ठिकाणी आपले 4 पाने झाले आणि या ठिकाणी 3च पाणी झालेले आहे. कारण जेव्हा आपण 40-45व्या दिवशी आधी त्या ठिकाणी पाणी दिलं होतं, कारण तो हरभरा लवकर आला होता पाण्यावर, आणि नंतर इकडे दिल्यावर नंतर अजून पुन्हा 8 दिवसांनी तिकडे दिलं आपण, कारण नंतर आपण 60-70व्या पाणी दिवशी देणार होतो, 70-80व्या दिवशी पाणी देणार होतो आणि त्या हरभऱ्यात लवकर पाणी द्यायला लागतं, त्याच्यामुळं आपण आधी तिकडे 2 वेळा पाणी देऊन घेतलं आणि इथे एकच वेळा दिलं. तर ती चुकी झाली मित्रांनो. या ठिकाणीसुद्धा तेव्हा पाणी द्यायला पाहिजे होतं, म्हणजे आपला हरभरा घेर करत होता. जसे तिथल्या हरभऱ्यानं म्हणजे या सडकीकडून नाही, सडकीकडून थोडंसं तपाळ जागा आहे मधातून आणि अलीकडे तिकडे मस्त असे फांद्या केलेल्या आहे. या ठिकाणी पण काही काही ठिकाणी फांद्या केलेल्या आहे मोठमोठ्या, म्हणजे फांद्याला उपफांद्या. <coughs> तसे इथं चांगला मोठं केलं असतं आणि हरभरा पण चांगला वाढला असता. हरभरा वाढला आहे अजूनही मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल, पण अपेक्षित असं त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न अजूनही भेटलं असतं आपल्याला जर ते पाणी दिलं असतं तर. पण यावेळेस तशी हे झाली मित्रांनो. बघू आपण पुढच्या वेळेस आता हरभरा राहणार नाही. असं वाटलं या डोंग्यात दिलं नाही तरी गरज राहणार नाही, परंतु ते द्यायला पाहिजे होतं आता असं वाटते. पण तरी काही हरकत नाही मित्रांनो. हरभरा यावेळेस म्हणजे वातावरणानं सुद्धा थोडंसं आपल्याला मात दिलीच आहे. <coughs> वरचे 2-3 जे फुलं आहे ते गळलेले आहे, पिवळे झालेले आहे वातावरणानं. बघू आपण आपल्याला किती ॲव्हरेज येते, यील्ड येते. आणि त्यानंतर आपण आपले हरभऱ्याचे हे आता सुरू राहतील, किती झाले, काय झाले, कसे झाले. सोंगणीचा हरभरा आपण हे टाकू, व्हिडिओ टाकू, काढणीचा पण टाकू, किती झाले हे पण टाकू. <coughs> ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.